मंत्रशास्त्र की combination of different words to form a mantra, ते तुम्ही चॅन्ट करायला सुरुवात केल्यानंतर, बोलायला सुरुवात केल्यानंतर त्यातनं होणारी निर्माण होणारी स्पंदनं, ती स्पंदनं जर तुम्हाला मिळायला लागली तर ज्या डिफिशियन्सीमुळे, ज्या कमतरतेमुळे ते आजार निर्माण झाले ती कमतरता भरून निघते. आणि ती कमतरता एकदा भरून निघाली की हे जे मशीन आहे ते व्यवस्थित चालायला लागतं. आपल्याकडे अवक हडा जे काही दिलेलं आहे पुस्तक, प्रत्येकाचा आराध्य दैवत दिलंय, आराध्य वृक्ष दिलाय. आपण जर बघितलं तर प्रत्येक झाडाचं, प्रत्येक वृक्षाचं केमिकल कॉम्पोजिशन जे आम्ही म्हणतो ते वेगळं वेगळं आहे. म्हणजे त्यापासून मिळणारी जी स्पंदनं आहेत ती स्पंदनही वेगळी वेगळी आहेत, कारण त्यातनं याच्या कॉम्पोजिशनपासून येणारे रिझल्टंट जे आहेत ते तुम्हाला मिळतात.